पक्ष घेतला ठीक आहे निशाणी घेतली ठीक आहे आमचे खासदार म्हणून पळवा आणि वरती बमाम करा एकत्र येतात एकत्र येतात एकत्र येतात एकत्र येतात ते ह्यांना कशाला बोलवता असेल तर मी इथे कशाला बसलो असतो शरद पवारां शरद पवार हा असं अशी अशी ऑफर आहे सगळे म्हणजे कोण मी तर चान्सच नाही सगळ्यांमध्ये मग अजून कोण ज्या शरद पवारांना देव दैवत सर्वस्व त्यांच्याकडन आम्ही सगळं शिकलो काय शिकले माहित नाही बाबा हे कशासाठी सुरू आहे मला माहित नाही पण एकदा शरद पवार साहेब बोलले की ह्याच्यात काही तथ्य नाही अफवा पसरवल्या जातात त्याच्यानंतर तुम्ही पत्रकारही आम्हाला प्रश्न का विचारता याची मला जरा थोडीशी हे आहे की म्हणजे काय काय का एक्झॅक्टली तुमच्या मनात काय का अजेंडा म्हणजे आम्ही असं आहे निवडणुका संपल्या त्याच्यानंतर नागपूरला सेशन झालं त्याच्यानंतर एक तारखेपर्यंत सगळे त्याच्यानंतर ते बीडचं प्रकरण सुरू झालं आम्हाला साहेबांनाही त्यांच्या कार्यक्रमात ते व्यस्त होते त्याच्यानंतर मग वेळ मिळाला तर कार्यकर्त्यांशी बोलायला पाहिजे आणि ह्याच्या अफव्या अफवा पसरवले जातात हे कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी आणि एक अस्थिरता निर्माण करण्यासाठी पसरवल्या जातात आणि कोण पसरवतं हे वेगळं सांगायला नको एकीकडे बीजेपी आणि दुसऱ्याकडे बापाला आणि मुलीला सोडून या असे सांगणारे लोक आहेत संजय राउत ये कह रहे हैं कि दिल्ली के कैबिनेट में अजीत पवार को इसलिए स्थान इस नहीं मिला क्योंकि तो तो उन्हें टारगेट दिया गया है कि शरद पवार की जो तो पार्टी है उसमें से सांसदों को तोड़ कर लाया जाए एक कोटा दिया गया है इसको लेकर क्या कहते हैं नहीं नहीं देखो ये आपको जानकारी कुछ संजय राउत बड़े नेता है उनके पास खुफिया जानकारी होती है मैं बहुत छोटा कार्यकर्ता हूँ मेरी सीमा वायली चौहान के गेट पे खत्म हो जाती है तो मेरी जितनी सीमा है उतना ही बात करता मैं की हमारे कि लोग कहीं नहीं जाएंगे हे बघा हे बघा की एखादी भूमिका घेतल्यानंतर आपल्या भूमिकेवर संशय घेतला जाणार नाही याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा असतो कर मला बाकी काय त्याच्यात मला इंटरेस्ट नाही माझी भूमिका स्पष्ट आहे आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे आमच्यात कुठल्याही बदल होणार नाही तर वाजपेयी करारांचे एक एक अजून तर काहीच नाही हो त्यांचा तीनशे दोनचा आरोप फक्त सरकारने टाकावा कमीत कमी पन्नास कंप्लेंटवाले मीच घेऊन जाईल डीजीकडे पन्नास तर पण सुरेश धस यांनी मल्टी ज्या काही छोट्या छोट्या बँका बुडिता निघालेल्या आहेत अर्थात ज्ञान राधा असेल त्याच्यानंतर राजस्थान मल्टी स्टेट ज्या मराठवाड्यामध्ये बुडितामध्ये निघालेल्या आहेत त्याच्या त्या बँकांच्या मालकांना वाचवण्यामध्ये देखील वाल्मिकराड आणि धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्ष सहभागी आहे सुरेश धसनी जेवढे आरोप केले तेवढे सगळे सत्य आहे त्यांचं गव्हर्नमेंट ना आता म्हणजे इतका 2014 ले ले। दोन हजार चौदा सांगा नंतर गोपीनाथ मुंडे जे म्हणाले होते ते मला आठवत कि हा भस्मासूर आहे हे कोण म्हणालेलं मी म्हणतोय का नाही हे स्वतः गोपीनाथ मुंडे म्हणालेले कि या भुस्मसूराला मीच संपवणार पण दुर्दैवाने तेच बिचारे अपघातात वारले आणि हा दोन हजार चौदा नंतर वाढत गेलेला भस्मासूर आहे एक मिनिट एक तू हिंदी में मे पुन्हा मराठी आहे आता तुम्हीच तुम्हीच करताना ते दादांना भेटले अशा वेळेस जेव्हा युद्ध सुरू असतो तेव्हा समोरच्या सेनापतीला भेटायचं नसतं राजकारण जरी असलं तरी उद्या जाऊन मी अगदी त्यांच्या घरीच जाऊन जेवलो माझ्या भूमिकेवर लोक संशय घेणार चांगले आजचा मुहूर्त चांगला वाहतो वाटत आज काहीतरी ग्रहमान पण बदललंय ना कुठला तरी ग्रह एकत्र आलेत वगैरे असं काहीतरी आहे बघा तुम्ही तपासून बघा ते तुम्ही सरकार चालवणाऱ्या देवेंद्रजी फडणवीसांना विचारा मी काय सांगू शकतो त्यांची काय अपरिय आहे पण ह्याच्यातनं सरकार बदनाम होत आहे आणि सर्वात हे सांगतो तुम्हाला की सर्वसामान्यांच्या मनात एक तर त्या खुनाबद्दल प्रचंड चिड आहे प्रचंड चिड आणि इतका घाणेडा इतका विकृत इतका घृणास्प्रद क्रिया केल्यानंतर त्याला वाचवण्याचा जो काही प्रयत्न केला जातोय मी अजूनही सांगतो धनंजय मुंडेनी खून केला असं माझं म्हणणं नाही पण माझं शंभर टक्के म्हणणं आहे की वाल्मिक कराडेचा प्लॅनर आहे आणि गेले दहा वर्षातले जे काही खून झाले आहेत त्याच्यातले ऐंशी टक्के खून हे वाल्मिक कराडने प्लॅनिंग करून केलेले आहेत तो विकृत आहे तो सायकोपॅथ आहे तो सिरियल किलर आहे आज ती मी ती बापेची हे पाठवली आहे एफ आय आर त्याच्यामध्ये आरोपी येतो माझा माझा हे आहे की महाजन ज्यांची बदली केली सरकारने त्या महाजन नावाचे इन्स्पेक्टर परळीला इन्स्पेक्टर होते त्यांनी आजपर्यंत बाप वाल्मिक कराडला अरेस्ट का नाही केली काय त्याला मोकळं सोडलं होतं आणि हेच महाजन हे, हे केसला इन्स्पेक्टर होते जेव्हा हे सगळं लपड झालं तेव्हा म्हणजे तुम्हाला सांगतो मी मी ठोमरेबाईंची एक तक्रार केली मी स्वतः गेलो पोलीस स्टेशनला तिथे खेडकर नावाचे इन्स्पेक्टर होते त्यांना म्हटलं मला स्वतःला तक्रार करायची मला हो म्हणाले हो साहेब तुम्ही आलात ना आली तक्रार घेतो ना आम्ही काय नंतर मी माझ्या मी गेलो मी गेल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांना बोलाय म्हणजे साहेबांचे नाव बी काय घेणार नाही आम्ही तुम्हाला करायची तर करा हे असं आहे बीड मी स्वतः उपस्थित असताना त्यांनी टरकावून लावताल त्याचं नाव खेडकर इतकी पोलिसांची दादागिरी आणि हात मिळवणी तिथे खेडकरांनी उत्तर द्यावं हो ना मी स्वतः आरोप करतोय माझं एकाच खासदारशी बोलणं झालं सुप्रिया सुळे पण खासदारच आहेत ना मला एवढ्या मला मला ह्या बातम्या कोण सुप्रियाचाही थोडी देणार आहेत मला खासदारच सांगतात ना सर्वात आश्चर्य म्हणजे बापाला आणि पोरीला सोडा काय तुमचे संस्कार काय तुमची संस्कृती ते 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 से से एक आहेत रामगिरी महाराज त्यांनी एक वक्तव्य केलंय की जनगण मन हे आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली आता जनगण पण त्याचा आक्षेप आहे त्याकडे त्याला म्हणा बॅनची मागणी कर ना बाबा आता अति व्हायला लागलं रामगिरीचं इतिहास तर आमगिरीकडनं शिकायचं आता देशाने हे तुमचं मराठी संपलं काय माझे हिंदी, हिंदी बांधव नाराज होतात परप्रांतीय बांधवांना नाराज करणार नाही मी बोला शरद पवार क्यों सोचेंगे इसके बारे में शरद पवार जी का क्यों रुख होना चाहिए इसके मामले में छोटी बात है वो अपनी घूम रहे हैं हमारे पार्टी पार्टी के सदस्यों को कि बाप को और लड़की को छोड़ बाप को और लड़की को छोड़ दो अकेले में और तुम लोग चले आओ ये रास्ता दिखा रहे हैं। जो रास्ता उन्होंने अपनाया ना और कहते हमारे दैवत है हमारे भगवान है ये शंकर है महादेव है महाकाल है और फिर कहा मालूम क्या भूल जाते जो सांसद है सर वो शरद पवार जी के साथ ये चीज स्पष्ट है अब उसमें कहीं कोई अभी मैं इतना, मैं इतना बोल सकता हूँ मैं इतना बोल सकता हूँ कि उन्होंने संपर्क किया है और मैं मेरे सांसदों पे बिल्कुल कभी शक नहीं व्यक्त करूंगा वो सौ प्रतिशत पवार साहब के साथ है सुप्रिया सूर्य ताई के साथ है और जो जरूरत उन्होंने की है कि बाप को और बेटी को में छोड़ दो ये हमारे संस्कार और संस्कृति में नहीं है ऑपरेशन नोटिस मतलब सरकार इतनी मेजोरिटी होने के बावजूद बीजेपी किधर मेजोरिटी है किधर मेजोरिटी है, है? देखो ऐसा है ये ये जब तक अफवाहें फैलेगी नहीं तब तक नीतीश कुमार आटे में नहीं आएगा ये तो बड़ा गेम है ना नीतीश कुमार को रुका, रुकाने के लिए एक तरफ कभी कभी ठाकरे साहब की शिवसेना फूटेगी एक तरफ एनसीबी फूटेगी ये अफवाहें फैलाना ये तो केंद्र का काम है उसमें क्या है देखो देखो एक बार पवार साहब ने बोलने के बाद कि हम कहीं नहीं जाएंगे ना हमारा विलीनीकरण होगा मुझे नहीं लगता है कि मेरे जैसे छोटे कार्यकर्ता ने बात करना चाहिए मेरे बाप ने जब बोला कि घर में हम सब एक है तो बाद में बच्चे क्या बात करेंगे तो सर ये जो दो दिन की बैठक आपकी पार्टी की चल रही है क्या इसमें भी इस बारे में चर्चा की गे? अरे अभी तो तो एक तो बार, बार पवार साहब ने बोल दिया नहीं जाएंगे तो नहीं जाएंगे यार क्या चर्चा करेंगे बार बार आप क्या पूछ रहे हैं हमको रामगिरी जनगणमन को लेकर रामगिरी महाराज पागल हो गया है और उसको है तो बोलना उत्तर रस्ते पे और बोल के जनगण मना बंद कर दो अब इतना ही बाकी है अब ये देश में इतना ही बाकी है बाकी कुछ नहीं है शुरू है ना बैठक बैठक शुरू है ना शुर्ण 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 की की मुख्यमंत्री हमारी मुख्यमंत्री से यही उम्मीद है की इन्वेस्टिगेशन फेयर होगा ट्रांसपेरेंट होगा और कहीं किसी को बचाने की कोशिश नहीं होगी लेकिन इसके जो सेकंड इन कमांड है बीड में जो सेकेंड इन कमांड है वाल्मीकि कराड़ जो दिख रहा है चित्र वो तो बिल्कुल स्पष्ट है और स्पष्ट केवल इतना है कि वाल्मीकि कराड़ को बचाया जा रहा है ताकि धनंजय मुंडे बच जाए हमको हमको मुख्यमंत्री पर पूरा भरोसा है कि मुख्यमंत्री ये गंदी बातें छुपाएंगे नहीं ये महाराष्ट्र के सामने आएंगे और एक बारी गुंडों का राज खत्म कर देंगे ये महाराष्ट्र और संस्कार और संस्कृति के ऊपर बड़ा डब्बा लग गया है ऐसा कैसा चलेगा यार आज नया कोई तो भी स्कैम खुला है वो क्या बैंक का स्कैमेस्ट नहीं, नहीं वो टूरिस्ट नहीं उधर बैंक का स्कैम खुला है यानी हर रोज एक नया स्कैम खुलता है और सब में धनंजय मुंडे का ही नाम आता है वो तो एक शिक्षण भर्ती का स्कैम खुलेगा अभी तीस लाख एक शिक्षक से लिए वो भी भर्ती इन्होंने की है साढ़े चार सौ ज्यादा शिक्षक भरके रखे साढ़े चार सौ और तीस लाख रुपया गिनिए तो ये तो पैसे बनाने की फैक्ट्री चलाते थे इस्तीफे लेने चाहिए पंकजा और धन के उसको लेकर क्या कहेंगे अरे हम तो मांग ही रहे ना भाई हम तो पहले दिन से मांग रहे हैं कि धनंजय मुंडे का इस्तीफा ले लो अगर तुमको ये लगता है कि किसी पुलिस का करार के साथ दोस्ताना होना ये जो जांच हो रही है उसके ऊपर दबाव लाएगा तो एक मंत्री का दोस्ताना होगा तो क्या दबाव नहीं आएगा तो दबाव तो आएगा ही तो उसको पहले निकालो